काढा ना, हे काय चाललंय तुमचं? काढा.
दादा, दादा.
त्याला काय करायचं? मुंबईला गेले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार शनिवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. शनिवारी सोलापूरच्या शासकीय अधिकाऱ्यांच्या विविध बैठका, राष्ट्रवादी पक्षाची संघटनात्मक बांधणी करण्याबरोबरच शहरातील प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी या दिवसभराच्या बिझी शेड्यूलमध्ये आहे. या सर्वांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार विशेष हेलिकॉप्टरद्वारे नव्याने तयार करण्यात आलेल्या रेनगर येथील हेलिपॅड येथे शनिवारी सकाळी आगमन झाले. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांचं स्वागत केले. उपमुख्यमंत्री अजित यांनी तेथून थेट सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात आले. तिथे त्यांनी सिद्धेश्वरांचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर संस्थेचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी राष्ट्रवादी शहर व जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंके, संतोष पवार, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, जुबेर बागवान यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कसं चाललंय का? नमस्कार.